नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते Amol Mitkari यांच्या जीवनाबद्दल. सध्या विधानसभा निवडणुकीत किंबहुना या अगोदर लोकसभा निवडणुकीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या सभा गाजवण्यामध्ये आघाडीवर असलेल्या Amol Mitkari यांची सोशल मीडियावर नेहमीच चर्चा होत असते. सर्वसामान्य कुटुंबातून आलेले मिटकरी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस होते. सध्या त्यांच्या आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सभांना महाराष्ट्रातून सर्वाधिक मागणी होती. यूट्यूबवर त्यांच्या व्हिडिओंवर अक्षरशः उड्या पडत होत्या. लाखो व्ह्यूज मिळवणारे हे व्हिडिओ तितके शेअर देखील केले जात होते. आता हे Amol Mitkari अजित पवार गटामध्ये असल्यामुळं बऱ्याच वेळा टीकेचे धनी देखील होताना आपण पाहत असतो. Amol Mitkari नेमके आहेत तरी कोण हे आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. भाषणांमध्ये शायरीपासून श्लोक म्हणून दाखवणारे, रामायण महाभारताचे अभ्यासपूर्ण दाखले देणारे मिटकरी यांची नेमकी पार्श्वभूमी आहे तरी काय हे बहुतांश लोकांना माहीत नाही. अकोला जिल्ह्यातील अमरावती जिल्हा सीमेलगत असलेले खारपान पट्ट्याचे गाव कुटासा. राज्यभरात आपल्या वक्तृत्व शैलीची छाप पाडणाऱ्या Amol Mitkari यांचे हे गाव. त्यांच्या परिवारावर कर्मयोगी गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा मोठा प्रभाव. जेमतेम दोन एकर शेती सांभाळून किराणा दुकान चालवणाऱ्या त्यांच्या वडिलांनी समाजसेवेची ज्योत त्यांच्यात जागती ठेवली असल्यानेच प्रबोधनासह पुरोगामी विचारांच्या प्रचार प्रसाराचे काम ते मोठ्या जोमाने करीत होते. विचार व्यक्त करण्याची शक्ती निसर्गाने सर्वांनाच दिलेली आहे, मात्र त्याचा प्रभावी वापर करून कुटासासारख्या अगदी छोट्याशा गावातून थेट देशपातळीवरील आघाडीचा वक्ता होण्याची ख्याती Amol Mitkari यांनी प्राप्त केली. राष्ट्रसंत तुक तुकडोजी महाराजांच्या भजनांची आवड आणि विचारांचा प्रभाव असणाऱ्या Amol Mitkari यांनी लहानपणापासूनच गुरुदेव भजन आणि कीर्तनाच्या माध्यमातून राष्ट्रसंतांचे विचार गावोगावी पोहोचवण्याचे कार्य केले. आपल्या अमोघ वक्तृत्व कलेची साधना आणि उपासनेतून त्यांनी श्रोत्यांवर लहानपणापासूनच प्रभाव पाडला. त्यांनी राज्यघटनेचा सखोल अभ्यास केलेला आहे. राज्यघटनेतील बारकावे अभ्यासताना महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचारही त्यांनी जाणून घेतले. गणेशोत्सव, दुर्गोत्सव किंवा आणखी कोणताही कार्यक्रम असो, आपले विचार मांडण्याची त्यांना प्रभावी वक्तृत्व शैलीमुळे सातत्याने संधी मिळत असते. सर्व प्रश्नांची उत्तरे राज्यघटनेत असल्याचे ठाम मत ते आपल्या सभांमधून वारंवार व्यक्त करतात.
बारा जानेवारी दोन हजार बाराला मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे ऐनवेळी केलेले त्यांचे एक भाषण खूप प्रसिद्ध झाले. तेथेच त्यांना नाशिक जिल्ह्यातील भगूर येथे एका सभेत बोलण्यासाठी पाचारण करण्यात आले. सावरकरांचे जन्मगाव असलेल्या भगूर येथे केलेल्या परखड भाषणातून प्रतिगाम्यांचा त्यांनी समाचार घेतला. विचारपीठवरून उतरतानाच श्रोत्यांनी अक्षरशः त्यांना डोक्यावर घेतलं होतं. अमोल मिटकरी यांनी समाजातील अनिष्ट चालीरीती यासह सामाजिक भेदाभेद यावर कडाडून प्रहार केला. भांडारकर प्रकरण असो की वाघ्या कुत्र्याचे प्रकरण, त्यांनी प्रत्येकवेळी आपली भूमिका स्पष्ट करीत अग्रेसर राहिले. बाबासाहेब पुरंदरे यांना देण्यात येणाऱ्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचा देखील त्यांनी विरोध केला होता. भीमा कोरेगाव प्रश्नाबाबत जातीय तणाव निर्माण झाला असताना खेड्यापाड्यापर्यंत जाऊन लोकांना आपला प्रेरणादायी इतिहास सांगत देशात शांतता व सर्व धर्म समभाव नांदावा या दृष्टीने केलेले त्यांचे प्रयत्न देखील उल्लेखनीय होते. जातीय ताण कमी करण्याच्या त्यांच्या प्रयत्नातून बारामती येथे शारदा व्याख्यानमालेमध्ये माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या वक्तृत्व शैलीचे कौतुक करीत त्यांना सोबत घेतलं होतं. प्रभावी वक्तृत्व शैलीचा वापर करून कुटासासारख्या अगदी छोट्याशा गावातून थेट देशपातळीवरील आघाडीचा वक्ता होण्याची ख्याती अमोल मिटकरी यांनी प्राप्त केलेली आहे. एक ऑगस्ट दोन हजार सतरापासून अकोला शहरामध्ये अमोल मिटकरी यांनी विशाल बोरे, जीवन गावंडे यांच्यासोबत प्रत्येकाला ओजस्वी भाषणकला शिकता यावी व आपल्या व्याख्यानांच्या माध्यमातून व्यक्त करावे या उद्देशाने कॉग्निझंट म्हणजेच जाणीव असलेला वक्ता या नावाने वक्तृत्व प्रशिक्षण केंद्र सुरू केले होते, ज्या माध्यमातून जिल्हा व राज्यातील अनेक विद्यार्थी व नागरिकांनी वक्तृत्व कला शिकवून समाजामध्ये प्रेरणादायी विचार करण्याचे काम त्यांनी सुरू केले होते. तर मित्रांनो, हे होते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी. त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती जी अवेलेबल आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला तुमचं प्रेम असंच राहू द्या यासाठी सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.